सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत अहिल्याबाई होळकर यांच्यावरती मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली लेखमाला. कालच्या पुढे सुरू करते. सर्वांचा आहेर देण्याघेण्याचा कार्यक्रम आटोपल्यावर बाईजींनी अहिल्यादेवींना जवळ बसवून पाठीवर हात फिरवीत मृदू स्वरात समजावत म्हणाल्या, बाळा अहिल्या, नवऱ्याचं चुकलं तरी पतिव्रतेनं त्यास सांभाळून त्याचे दोष बाजूस सारून त्यास मृदू बोलांनी समजावून काहीही घडलं तरी कोपिष्ट होऊन सं संसार उधळायचा नाही. खंडेरावांना घुटी नशेची आदत, बहुत चिंतेची बाब तर खरीच. आम्ही त्यास धरबंद घालू शकलो नाही. आता अवघी भिस्त तुझेवरच. त्यास मार्गी लावण्याचे अवघड कार्य ईश्वराने तुझ्यावरच टाकले. हुशारीने समजूतदारपणे मार्गी लावून जिंकून घे. अहिल्यांच्या मनी प्रश्न आला, मला न जमले तर या माऊलीच्या विश्वासास पात्र ठरेन का मी की नाही? कोणीही स्वामींविषयी बोलत नाही. मामनजी तर सदैव आपल्याला माझा कुळपुत्र अहिल्योबा असं म्हणतात. अनेक शंका. तिकडच्या वाड्यात दोन यवनकंचनी. जाऊ दे, जे दान पडलं त्यातच खेळणं असेल तर तेही करून दाखवू, हा दृढनिश्चय मनी केला. सायंकाळी प्रमुख सरदार स्त्रियांनी अहिल्याबाईंना सजवलं. लहान थोरपणाची अवघी बंधनं गळून या क्षणी सगळेच तरुण झाले. यौवनाला बहार आला. अवघ्या अठरा वर्षांच्या हरकू आई, पूर्वाश्रमीच्या हरकुंवर. तीन वर्षांपूर्वी मल्हारराव एका मसलतीला गेले असता त्या मल्हाररावांच्या प्रेमात पडल्या. त्या ढोलकीवर गात होत्या. या सर्व वैभवानं त्यांच्या आईचं उजळलेलं मुख पाहून ठरवलं की आज रात्री काहीही घडलं तरी एकही काटा आईला कळू द्यायचा नाही. अहिल्यांचा साजशृंगार सुरू असतानाच खंडेरावांचे काही मित्र नशेत तोंडात विडे कोंबून त्यांना ओढत तिथे आणलेले पाहून बाईजींनी खंडेरावांची चांगलीच कान उघडणी केल्यावर सर्व स्त्रियांची माफी मागून ते निघून गेले. चला, म्हणजे स्वारी एवढी काही हट्टी दिसत नाही. पुरुषानं माफी मागणं सोपं नसतं. घेता येईल आपल्याला जुळवून. काळजीनं मलुललेल्या चेहऱ्यावर टवटवी येऊन खंडेरावांचे राजबिंडे रूप डोळ्यात उमाले.
बाईजींनी रात्री चांदीचे केशरी दुधाचे दुग्धपात्र हाती देत पुत्रवती भव, आयुष्यमान भव असा आशीर्वाद देऊन सुगंधित फुलांनी सजवलेल्या महालात पाठवणी केली. तिथे गेल्यावर दुधाचा पेला त्यांना द्यायला गेल्या तर तिरसट म्हणाले, सायंकाळच्या अपमानाने आम्ही बहुत तृप्त झालो, वर आणखी केशरी दूध कशा असतं? असं म्हणून मद्याचे काचपात्र घशात रिते केले. नशेच्या आहारी जाऊन शबनमचे नाव घेऊन वाटेल तशी अहिल्येची ना नालस्ती करू लागली. अहिल्येचा धीर सुटला. अश्रू आवरेनासे झाले. तेवढ्यात खंडेरावांनी बाजूलाच ठेवलेली घुटीची गोळी काढल्यावर ही कशाची गोळी असे विचारताच ढकलून दिले. अहिल्येंना मेजाचा कोपरा लागला. केशरी दुधाचं पात्र उपडं पडलं. खंडेराव बेशुद्धावस्थेत झोपी गेले. अहिल्यांना या साऱ्याची शिसारी आली. आईनं वर्णविलेलं दिव्य शिव शिवशक्तीचं मिलन त्यांना कुठेच भेटलं नाही. आशा आकांक्षांचे दिवे घेऊन गेलेल्या अहिल्या भिजून कोळ झाल्या. मनाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्या. प्रातःकालचा चौघडा झडताच अहिल्यांनी पलंगावर अस्ताव्यस्त वेडेवाकडे पसरलेल्या खंडेरावांना व्यवस्थित करून अंगावर शाल पांघरली. स्वतःचा चेहरा स्वच्छ करून रेणूने ठेवलेले पातळ बदलले. अस्ताव्यस्त पसरलेल्या वस्तू नीट केल्या. रात्री ठेवून काढून ठेवलेल्या दागिन्यातील बाजूबंद गायब पाहून धक्काच बसला. सर्वीकडे शोधले पण व्यर्थ. आणखी एक आघात, गुन्हा. हे सारं पचवून चेहरा कसा हसरा ठेवायचा? कपाळीला पडलेली खोक आणि डोळ्यातील अश्रू कसे लपवायचे? अखेर त्यांनी स्वतःस खूप प्रयास प्रयासाने सावरलं. मार्तंडांचे नाव घेऊन आणि तयारी करून सुहास्यवदने खाली येऊन वडील स्त्रियांना वंदन केलं. आईनं कुशीत घेतल्यावर आता खरी परीक्षा होती. पण मोठ्या प्रयासाने खुबीने तू सांगितल्याप्रमाणे सारं पार पाडल्याचं सांगितल्यावर ती माऊली समाधान पावली. पण अहिल्या, त्यांच्या मनाचं काय? खंडेराव आता सुधारेल, मार्गी लागेल या आनंदात सर्वजण अहिल्यांची थट्टामस्करी करू लागल्यावर उरी शल्य लपवून त्याही कधी लाजून, कधी रुसून, कधी हसून जमेल तसं त्या तोंड देत होत्या. तेवढ्यात खंडेराव जिना उतरून आल्यावर त्यांचे पदवंदन केले. अहिल्यांची क्षमाशील वृत्ती पाहून म्हणाले, अहिल्ये, कालच्या प्रकाराबद्दल क्षमा करावी.
तुमच्या योग्य होण्याचा यत्न करू आणि पुनश्च भेट होईल तेव्हा मद्यस्पर्श करणार नाही असं वचन देऊन निघून गेले. तेवढ्यात बाईजी घाबऱ्या घुबऱ्या आल्या. बाजूबंद कुठे आहे, दिसत नाही असे विचारल्यावर आतापर्यंत धारण केलेला मुखवटा गळून पडला. रात्र आठवली आणि घुसमटून रडत म्हणाल्या, खूप शोध घेतला पण नाही मिळाला. सारा प्रकार बाईजींच्या लक्षात आल्याने चिडून त्या खंडेरावांना अदवा तदवा बोलू लागल्या. अचानक सुभेदार येत असल्याची वर्दी आल्याने जणू सणावारासारखी गडबड उडाली. तुताऱ्यांच्या गजरात सुभेदारांचं वाड्यात आगमन झालं. स्नानसंध्या, भोजनोत्तर युद्धाच्या गप्पा रंगल्या. अहिल्याबाई मन लावून ऐकत होत्या. मल्हारबा म्हणाले, बाजीराव साहेबांची आणि आमची भाऊपणाची आणि क्रिया झालेली. त्यांच्यासोबत लढताना अनेक सरदार सेनापती तयार झाले. निजामांविरुद्ध मोहिमा राबवल्या. नादिरशहाविरुद्ध अवघे एकत्रित आल्याने त्याला वापस जावे लागले. पालखेड, औरंगाबाद, भोपाळ, बुंदेलखंड जिंकले. शिवबांच्या गनिमी काव्याचा वारसा बाजीरावास लाभला. थक्क व्हावं अशी दूरंदेशी कुशलता यशाची हमखास हमी घेऊन लढत. चिमाजी अप्पा, पवार, जाधव, शिंदे, कदमबांडे, पटवर्धन असे कितीतरी त्यांच्या गळ्यातील ताईत. अहिल्या म्हणाल्या, मामंजी, आम्हास एकदा श्रीमंतांचे दर्शन घडवावे. युद्ध पाहायची इच्छा आहे. मामंजी, तोफखाना सांभाळू द्याल? सारे शिकवाल? तोफेला बत्ती देण्याइतकी शूर होईल मी? का नाही होणार? सुभेदाराचा पुत्र तू अहिल्योबा, उद्याची सुभेदार तू. अवघ्या आशा तुमच्यावरच. आज फडणीशी सांभाळता, उद्या रणमर्दिनी होऊन रणात उतरशील, घोडा फेकशील, तलवार चालवशील. बाईजी म्हणाल्या, स्वप्नात जास्त हरवू नका. कितीही झालं तरी ती बाईची जात. ती काय राज्याचा दरोबस्त ठेवणार की काय? अलबत ठेवणारच. बर, बाजीरावास कधी भेटवता? त्यावर संस गंभीर स्वरात म्हणाले, सध्या ते फार खचलेले, दुःखी आहेत. घरच्यांनी वैर मांडलंय, कारण महम्मद बंगशने छत्रसालाच्या मुलांचा आणि खुद्द छत्रसालाचा जैतपूरजवळच पराभव केला.
त्यावेळी आम्ही श्रीमंतांसंगे गढामंडला होतो. छत्रसालांनी दुर्गादासास पाठवून मदतीची याचना केली. खलिता पावताच रातोरात कूच करून बेसावध बंगशच्या सैन्यास कापून काढले. मातब्बर यश मिळाले. तेव्हापासून बाजीरावास मानसपुत्र मानून राज्याच्या तिसऱ्या हिश्श्याची सनद आणि मस्तानीच्या संमतीने यवनकंचनीच्या पोटी जन्मलेली ही आपली कन्या आणि तिच्या माहेरपणास्तव पाच लक्षांचा सरंजाम देऊन बाजीरावासंगे तिचा विवाह लावून दिला. आणि आज दहा वर्षांनंतर घरच्यांनी राऊस जगणे कठीण केले. त्यांचे शिवशक्तीचे मिलन, अनाकलनीय मनोव्यापार, जातपातींची बंधने तोडून ही प्रीती व्या बहरली. पण जाणणारे कुणी नाही. घरादाराने बोलणे त्यागले. मामंजी, आम्हास एकदा श्रीमंत आणि जमल्यास मस्तानी बाईसाहेबांचे दर्शन घडवावं. आम्ही शर्थ करू तुमची इच्छा पूर्ण करण्याची. चार पाच महिन्यातच निजामाचा मुलगा नासिर जंगने उपद्रव दिल्यामुळे उदई कूच करून निघणार. तोच संगे येण्यास अहिल्याबाईंनी हट्ट धरला. त्यांना समजावत मल्हारबा म्हणाले, योग्य वेळी पाच सहा महिन्यात खलिता पाठवू. तोपर्यंत हिशोब, जमा खर्चाचा ताळाबंद, खाजगी आणि सरकारी बाजू सांभाळणे, वसुलीचा भरणा बघणे, फौजेचा उपराळा, मागितल्यास बुळे सरदाराकडे निरोप देऊन फौजा एकत्रित करून मसलतीच्या ठिकाणी पाठवणे. आम्ही आता फक्त तलवारबाजी करणार. अहिल्ये, आता अवघा जिम्मा तुमचेवर. येतो आम्ही, सांभाळा. आणि कुचाची नौबत झडली. या सहा महिन्यात अहिल्या खूप शिकल्या. अवघे पंधरा सोळा वर्षांचं वय, पण तीव्र बुद्धी, हिशोबातील गती, वसुलीची व्यवस्था, तोफांचा कच्चा माल तो कुठे मिळतो याची माहिती घेणं, शस्त्रागार, शस्त्रसफाई, तोफा ओतायचा कारखाना, त्याचे लाकडे गाडे, पत्रव्यवहार, चौथाई, सरदेशमुखाकडची वसुली, ती भरण्याची पद्धत, मौजे परगाणे एक न दोन, पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत अविरत त्या कार्यरत असत. सर्व कारभार अगदी काटेकोर. मंडळी, आज आपण इथे थांबतोय आणि उद्या पुढच्या भागासह भेटू. हे लेखमालेचं जे लेखन आहे ते केलेलं आहे मीनाक्षी दै देशमुख यांनी आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करते आहे. तर भेटूया उद्या नवीन भागासह. तोपर्यंत नमस्कार.